सुखगोष्टी. तेव्हा ज्ञानोबाराय सांगतात की देवा, मला संपूर्ण जगाची तीर्थयात्रा करायची आहे. देवाला फार आनंद होतो असं ऐकल्यानंतर. देव म्हणतात, चांगली गोष्ट आहे ज्ञानोबाराय, तुम्ही जगाची तीर्थयात्रा करत आहात, मला फार आनंद आहे. त्याच्यावर ज्ञानोबाराय सांगतात, त्याच्यावर ज्ञानोबाराय म्हणतात की देवा, मला जगाची तीर्थयात्रा करायची आहे, पण परत फोन लागला. तुम्ही बोलत चला, आपलं कीर्तन चालता बोलता असते. ज्ञानोबाराय म्हणतात, देवा, मला जगाची तीर्थयात्रा करायची आहे, पण त्याच्यासाठी तुमचा नामदेवराय मला माझ्या बरोबर पाहिजे. आता हे शब्द कानी पडताच देवाला चिंता पडली, कारण त्या काळी म्हणजे नामदेवराय देवाचे जीव की प्राण होते आणि देवाला हो म्हणावं का नाही म्हणावं देवाला काही समजत नव्हतं. कारण जर नामदेव महाराजांना ज्ञानोबाराय बरोबर जर पाठवलं तर देवाला एक क्षण देखील करमत नाही, आणि जर नाही पाठवलं तर नामदेव महाराजांना घेण्यासाठी कोण आलेला आहे? ज्ञानियांचे राजे गुरु महाराज. पारमार्थिक भाषेत पटत नसेल तर व्यवहारिक भाषेत सोपं करून सांगतो. बोलत जा. यावर्षी तुमच्या गावातल्या सगळ्या लोकांनी असं ठरवलं का तुमच्या सुनेला माहेरी पाठवायचं? बोल ना, बोलता येते ना तुम्हाला? हा, आमच्याकडे 6-6 महिन्याचे लेकरं झाले ते पण हात वगैरे हलवतात, उभा करतात ते 6-6 महिन्याचे लेकरं. तुमच्या सुनेला माहेरी पाठवायचं? आ आ मला ऐकू येते बहिरी.
आवाज दिला मग आम्ही तिकडे गेलो.
तुमच्या सुनेला त्यांना सगळे लोक वाकून नमस्कार करतात, एवढा त्यांचा अधिकार आहे. आणि त्याप्रमाणे ते तुमच्या घरी आले. आता घरी आल्यानंतर घरच्याही सगळ्या लोकांनी त्यांना वाकून नमस्कार केला, विचारलं, जज साहेब, आज एवढं मोठं तुमचं कोणतं काम निघून आलं की प्रत्यक्ष तुम्हाला आमच्या घरी चालत यावं लागलं? त्यावेळेस जज साहेबांनी सांगितलं की या वर्षी मला माझ्या पुतणे पाठवायचं नाही, पण घेण्यासाठी कोण आलं होतं? मुंबई हायकोर्टातले जज साहेब, की त्यांना सगळे लोक वाकून नमस्कार करतात. त्याप्रमाणे इथं नामदेव महाराजांना घेण्यासाठी कोण आलेला आहे?
ज्ञानाचा सागर सखा.
ज्ञानाचा आहे असे ज्ञानोबाराय त्या ठिकाणी घेण्यासाठी आले होते. देवाला नाही म्हणताच आलं नाही. देव म्हणतात, ठीक आहे ना, ठीक आहे ज्ञानोबाराय, मी नामदेव महाराजांना तुमच्या बरोबर पाठवण्यासाठी तयार आहे. आता ज्ञानोबारायला फार आनंद झाला आणि ज्ञानोबाराय तिथून निघून गेले. आता नामदेव महाराज तिथं आले आणि नामदेवरायांना देव सांगतात की नामदेवराय, तुम्हाला ज्ञानोबाराय बरोबर जगाची तीर्थयात्रा करण्यासाठी जायचं आहे. त्याच्यावर नामदेवराय स्पष्टता नकार देतात, सांगतात, मी जाणार नाही देवा. देव म्हणतात, असं काय करता हो नामदेवराय, मी ज्ञानोबारायला शब्द दिलाय की तुम्हाला त्यांच्या बरोबर पाठवणार म्हणून आणि तुम्ही नाही म्हणतात, बरं न जाण्याचं कारण तरी असं काय आहे? त्यावेळेस नामदेवराय सांगतात की देवा, तूच म्हणतो ना की तुला माझ्याशिवाय करमत नाही आणि तुझ्यासारखं माझं आहे देवा, मलाही तुझ्याशिवाय करमत नाही, म्हणून मी जाणार नाही. देव म्हणतात, देव आता नामदेवरायची समजूत घालत नामदेवरायला सांगतात की नामदेवराय, ज्या ज्ञानोबाराय बरोबर मी तुम्हाला पाठवत आहे ना, ते ज्ञानोबाराय आणि मी वेगळा नाही. नवे नवे ज्ञानोबारायचा आणि माझा आत्मा हा एक आहे.
देव म्हणे नाम्या पाये.
झालं तर नामदेवरायला सांगतात की नामदेवराय, ज्या ज्ञानोबाराय बरोबर मी तुम्हाला पाठवत आहे ना, ते ज्ञानोबाराय आणि मी वेगळा नाही.
लोपले ज्ञान जगी.
नामदेवरायला सांगतात की ज्या ज्ञानोबाराय बरोबर मी तुम्हाला पाठवत आहे ते ज्ञानोबाराय आणि मी वेगळा नाही. नवे नवे ज्ञानोबारायचा आणि माझा आत्मा हा एक आहे, तो आणि मी नाही तुझा. ज्ञानदेव आत्मा माझा ज्ञानोबारायचा आणि माझा आत्मा हा एक आहे असं म्हणता वेळेस नामदेवराय म्हणतात, ठीक आहे देवा, तुम्ही ज्ञानोबारायला शब्द दिला आहात, मला आग्रह करत आहे तर मी जाणार.
फक्त देवा, माझी एक अट आहे. कोणती अट नामदेवराय? त्यावेळेस नामदेवराय सांगतात की देवा, ज्या देवाचे तुझ्यासारखे कमरेवर हात नसले ना, मी त्या देवाचं दर्शन घेणार नाही. नका घेऊ दर्शन, फक्त तुम्ही तीर्थयात्रा करण्यासाठी जावं एवढी माझी इच्छा आहे नामदेवराय. नामदेवराय म्हणतात, ठीक आहे देवा. आता नामदेवराय तयार होतात. तिकडून ज्ञानोबाराय येतात. नामदेवराय ज्ञानोबाराय जगाची तीर्थयात्रा करण्यासाठी निघतात. विठ्ठल रुक्मिणी त्यांना चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत पोहोचवण्यासाठी जातात. तिकडून ज्ञानोबाराय नामदेवराय जगाची तीर्थयात्रा करण्यासाठी निघून जातात. आता देवरावळात परत येतात. आता देवरावळात आल्यानंतर देवाला नामदेवराय खेरीज किती अधिकार असणार नामदेवरायचा, की देवाला नामदेवराय खेरीज नामदेवरायशिवाय एक क्षण देखील करमत नव्हतं. काय करावं, कसं करावं, देवाला काही करमेना, देवाला काही सुचेना. पाहता पाहता असे काही दिवस, काही महिने, काही वर्ष निघून जातात, परंतु नामदेवराय काही परत येत नाही. आणि कितीतरी दिवसानंतर, कितीतरी वर्षानंतर नामदेवराय जगाची तीर्थयात्रा करून पंढरपूरच्या राऊळामध्ये परत येतात आणि देव ते दृश्य पाहतात. देव म्हणतात की अरे, आज एवढ्या वर्षानंतर माझा लाडका भक्त नामदेवराय जगाची तीर्थयात्रा करून परत येत आहे. जावं आणि त्यांना कडकडीत असं आलिंगन द्यावं या आशेने देव विटेवरून खाली उतरतात. परंतु नामदेवराय म्हणतात की देवा, तुला आलिंगन देण्यापेक्षा संतांच्या संगतीचं सुख किती मोठं आहे हे आज मला कळालं. अभंगाचे प्रथम चरण.
संत संगतीचे
संगतीला फार महत्व आहे. म्हणून महाराज म्हणतात, जीवन जगत असताना तुम्ही नेहमी चांगल्याची संगत करा, वाईटाची संगत करू नका. चांगल्याची संगत केली तर तुमचं जीवन हे सफल झाल्याशिवाय राहणार नाही. वाईटाची संगत केली तर तुमची जीवनरूपी नौका ही भवसागरात बुडाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नेहमी चांगल्यांची संगत करा. नामदेवराय म्हणतात, आम्ही रात्रंदिवस देवाचं नामचिंतन केलं, देवाचं भजन केलं, कारण हा आमच्या वाणीला लागलेला एका प्रकारचा मूळ स्वभाव बनलेला आहे. आणि जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचा एक मूळ स्वभाव असते, त्याला तो कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तरी तो बदलते काय? आजी, एखाद्या बाईचा जर भांडण्याचा स्वभाव असला, तिने कितीही म्हटलं मी भांडणार नाही, मी भांडणार नाही, पण तिचा जो मूळ स्वभाव आहे तो बदलते काय? नाही बदलत. आधी होती दासी, आधी होती दासी, पटराणी झाली तिची, तिचं हिनन राहे. महाराजांचं मूळ स्वभाव नावाचं एक प्रकरण आहे, त्याच्यामध्ये महाराज सांगतात, आधी होता वाघ्या. इथं बसल्यापैकी कोणी वाघ्या नाही ना? असला तरी दैवयोगी झाला बाग्या, त्याचा येडपट आहे ना मूळ स्वभाव आहे ना. प्रत्येक माणसाचा एक मूळ स्वभाव असते, त्याला तो कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तरी तो बदलत नाही. तसंच त्या स्वभावाप्रमाणे रात्रंदिवस देवाचं नामचिंतन करणं, देवाचं भजन करणं हा आमच्या वाणीला लागलेला एका प्रकारचा मूळ स्वभाव बनलेला आहेच. परंतु आमच्या शरीराला लागलेले वळण सुद्धा आहे. पडिले वळण इंद्रिया सकळ. एखादा जर खाणारा पिणारा मनुष्य असू द्या आणि एखादा चांगला मनुष्य असू द्या आणि तो त्या पिणाऱ्या खाणाऱ्या मनुष्याच्या सोबतीमध्ये गेला, संगतीमध्ये गेला, तो म्हणते, अरे आज तू योगा योगानं माझ्या बरोबर आलास, तर मग थोडी तरी घे माझ्यासारखी. तो म्हणते, नाही रे बाबा, मी घेत नसतो. तो म्हणते, अरे थोडी तर घे. तो म्हणते, नाही रे बाबा, मी घेत नसतो ना. तो म्हणते, अरे चवीपुरतं एखादं झाकण. मग याच्या आग्रह असतो, एक झाकण, दोन झाकण, तीन झाकण. परिणाम असा होते की एक दिवस तो पण त्याच्यासारखा व्यसनाधीन होऊन जाते, खाणारा पिणारा होऊन जाते. याला कारण काय? वाईट माणसाची संगत. आणि तोच एखादा खाणारा पिणारा मनुष्य असू द्या, एखाद्या वारकऱ्याच्या संगतीमध्ये जाऊ द्या, आळंदीला जाऊ द्या, पंढरपूरला जाऊ द्या, कीर्तनाला जाऊ द्या, भजनाला जाऊ द्या, नंतर तोच म्हणते की अरे मला पण तुझ्यासारखी माळ घालायची आहे. याला काय म्हणतात? संतांचे संगती मनोमार्ग गती. महाराज म्हणतात, आपल्या जीवनामध्ये अर्धा क्षण, अर्धा क्षण, मिनिटी नाही, अर्धा क्षण देखील संतांची संगत जर लागली ना तर तुमच्या आमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. अर्धा क्षण घडता संतांच्या संगती तेणे होई शांती महत्वापा. आपल्या जीवनात अर्धा क्षण जरी संतांची संगत झाली लाभली तर तुमच्या आमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. समजण्यासाठी एक दृष्टांत सांगतो का.
एका गंगेच्या तीरी एक साधू महाराज स्नान अर्चना करून देवाचं ध्यान करण्यासाठी बसले होते. तेवढ्यात तिथल्या राज्याचा राजा फिरत होता. फिरता फिरता त्याला ते साधू महाराज दिसले आणि साधू महाराज हे कोणत्या देवाचं ध्यान करतात हे पाहण्यासाठी तो त्या साधू महाराजांच्या पाठीमागं उभा होता. तेवढ्यात गंमत काय झाली की त्या समोरच्या गंगेमध्ये, त्या समोरच्या तळ्यामध्ये एक बगडा पाण्यात चोच बुडवायचा, दगडावर घासायचा, पाण्यात चोच बुडवायचा, दगडावर घासायचा. आता हे दृश्य त्या महाराजांनी पाहिलं आणि महाराज त्या बगड्याला उद्देशून सांगतात. महाराज त्या बगड्याला उद्देशून म्हणतात की अरे बगड्या, घीस घीस कर तीखी करे, ऊपर लगाया पानी, जिसका रंग तू तीखी करे वो सब हम जानी. अरे बगड्या, घास प्रकारे माहीत आहे. आता हे ऐकल्याबरोबरच, हे संतांचं वाक्य होतं, साधूंचं वाक्य होतं, म्हणून राजा रात्रंदिवस हेच वाक्य बोलत होता, घिस घिस कर तिखी करे, ऊपर लगाया पानी, जिसका रंग तू तिखी करे वो सब हम जानी. एक दिवस असं झालं की त्या राजाच्या राणीनं त्या राजाला मारण्यासाठी अनेक प्रकारचे डावपेच केले, परंतु त्या ठिकाणी काही त्या राजाचं मरण येईना. एक दिवस काय झालं की त्या राणीनं असा डाव केला की राजवाड्यातल्या एका न्हाव्याजवळ गेली आणि त्या न्हावी दादाला सांगितलं की तू उद्या राजाची दाढी करण्याच्या निमित्तानं राजवाड्यात यायचं आणि राजाची दाढी करता करता मान कापायची. असं सांगितल्याबरोबर, असं ऐकल्याबरोबरच तो न्हावी म्हणे, राणी साहेब, याच्यातलं काही जरी राजेसाहेबांना माहिती पडलं तर राजेसाहेब मला मारून टाकणार. त्याच्यावर ते राणी म्हणे, तू काही काळजी करू नको, मी सगळी व्यवस्था करणार, फक्त तू उद्या राजवाड्यात येऊन राजाची मान कापायची. आता दुसऱ्या दिवशी राजवाड्यात न्हावी दादाला बोलावण्यात येते. राजेसाहेब खुर्चीवर बसलेले होते. आता पूर्वीच्या काळी दाढी करायसाठी वस्त्रे असायचे हा. आता दाढी करता करता मान कापायची म्हटल्यावर वस्तारा कसा लागणार? धारदार लागणार का? म्हणून तो न्हावी काय करायचा? तो वस्तारा पाण्यात बुडवायचा, हातावर घासायचा, वस्तारा पाण्यात बुडवायचा, हातावर घासायचा. आता हे दृश्य त्या राजानं पाहिलं आणि राजाला त्या महाराजांचं वाक्य आठवलं. राजा म्हणते, अरे न्हावी दादा, घिस घिस कर तीखी करे, ऊपर लगाया पानी, जिसका रंग तू तीखी करे वो सब हम जानी. अरे न्हावी दादा, घासून घासून हा वस्तारा तीक्ष्ण करतोय, हा कशासाठी करतोयस हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आता हे ऐकल्याबरोबरच त्या न्हाव्याला असं वाटलं की राजेसाहेबांना आता कुठून ना कुठून काही ना काही माहिती पडलं. तो न्हावी घाबरला. न्हाव्यानं काय केलं? तो वस्तारा दिला फेकून राजाचे पायच धरले. राजेसाहेब, मी तुमच्या पाया पडतो, हात जोडतो, याच्यात माझं काहीच नाही, हा सगळा डाव तुमच्या राणीचा आहे. राजा म्हणते, अरे, दाढी करता करता याला काय झालं? नेमका कोणता राणीचा डाव आहे? आता जरा मला नीट सांग. त्यावेळेस तो न्हावी सांगते की राजे साहेब, तुमच्या पत्नीनं असा आदेश दिला होता का उद्या दाढी करता करता तुमची मान कापायची आणि त्यासाठी मी या वस्कऱ्याला धार देत होतो. माझा दृष्टांत संपला. मला सांगायचं एवढंच होतं की आज त्या राजाची मान कापल्या गेली असती, परंतु त्या राजाचा जीव वाचला. कशामुळं? अर्धा क्षण का संतांचे संगती, तेणे होई शांती मत पापा. आपल्या जीवनामध्ये अर्धा क्षण देखील संतांची संगत जर लाभली तर तुमच्या आमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. पण आपल्याला असं वाटते की आपण खूप दुःखी आहोत, आपल्या शेजारचा खूप सुखी आहे. एखाद्यानं मोठा बंगला बांधला, मोठी गाडी घेतली, भरपूर पैसा कमावला, म्हणजे तो तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून श्रीमंत आहे. परंतु माझं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवलं, ज्याच्याकडं जेवढा पैसा जास्त तेवढंच त्याच्याकडं दुःख जास्त. रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मनाचं तू शोधून पाहे. या जगात कोणी सुखी नाही. का? एका गावामध्ये शेजारी शेजारी दोन घरं राहायचे. त्या दोन घराची कंडिशन अशी होती आजी की एका घरातून नेहमी भांडायचा आवाज यायचा आणि दुसऱ्या घरातून नेहमी हसायचा आवाज यायचा. एक दिवस काय झालं, ही बाई खूप कंटाळली आणि आपल्या नशिबाला दोष देऊ लागली. सांगेल म्हणत होती, कुठून का बाई माझं नशीब, माझा नवरा घरामध्ये आला की सारखा भांडते, सारख्या शिवा देते. मी आतापर्यंत खूप नवऱ्याचा त्रास सहन केला, आता इथून पुढे नवऱ्याचा त्रास सहन करायचा. बोल ना, मोठ्यानं बोला, काही नाही करत ते, बोला मोठ्यानं. इथून पुढे नवऱ्याचा त्रास सहन करायचा. बाकी किती मोठ्यानं हो नाही म्हणतात. ते बाई म्हणे, आतापर्यंत नवऱ्याचा खूप त्रास सहन केला, पण इथून पुढे नवऱ्याचा त्रास सहन करायचा नका करू. संध्याकाळी तो नवरा घरामध्ये येतो आणि सवयीप्रमाणे भांडायला सुरुवात करतो. त्यावेळेस त्याची पत्नी म्हणते, अहो आतापर्यंत मी तुमचा खूप त्रास सहन केला, आता मी इथून पुढे तुमचा त्रास सहन करणार नाही. आता मला शासनानं 50% आरक्षण दिलं, अर्ध तिकीट केलं, आणि ज्या ज्या प्रॉपर्टीवर तुम्ही एवढे एवढे बोलता ना, त्यात पण अर्धा हिस्सा माझा आहे. आता लाडकी बहीण चालू झाली ना शासनाची, मी लाडकी बहीण आहे. आता मी आतापर्यंत तुमचा खूप त्रास सहन केला, पण इथून पुढं मी तुमचा त्रास सहन करणार नाही. जरा तुम्ही त्याचा मित्र म्हणे, जे आहे ते बरं आहे मित्रा, झाकली मूठ 1.25 लाखाची लय हुशार तुम्ही. दिग्रसचे लोक खरंच लय हुशार आहात. जे विचारलं त्याचं पटकन उत्तर देता, असे पाहिजेत का? त्याचा मित्र म्हणे, जे आहे ते बरं आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची. तो म्हणे नाही, माझ्या पत्नीनं तुमचा हसाचा आदर्श घेऊन यायला सांगितलं. तुम्ही कशामुळे हसता आम्हालाही सांगा. त्यावेळेस खूप आग्रह करतो आणि आग्रहास्तव त्याचा मित्र त्याला सांगतो की ते म्हणजे मित्रा असं आहे का ज्यावेळेस आमच्या दोघं नवरा बायकोची भांडणं होतात त्यावेळेस माझी बायको माझ्या मागं लाटणं घेऊन लागते म्हणे. लाटणं माहिती आहे ना तुम्हाला? लाटणं चपाती लाटायचं. ते लाटणं घेऊन लागली का मी जोरात धावतो म्हणे, आणि मी जोरात धावलो का मग ते लाटणं फेकून मारते म्हणे. तिनं लाटणं फेकून मारलं आणि जर ते लाटणं लागलं तर ते हसते, फुकलं तर मी हसते. तो म्हणे बापा तुमची लाटण्याची मारामारी, निदान आमच्या शिव्या तरी बऱ्या आहे. आपल्याला काय वाटते की त्यांचा संसार, त्यांचा प्रपंच हा सुखाचा आहे, परंतु मुळात कोणाचा संसार आणि कोणाचाच प्रपंच हा सुखाचा नाही. महाराज म्हणतात दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. म्हणून खरं सुख जर कशात असेल तर ते संतांची संगत करण्यामध्ये आहे, साधूंची संगत करण्यामध्ये आहे. नामदेवराय म्हणतात की देवा आपणा पारिखे नाही तेथे. नामदेवराय म्हणतात की देवा मी तुला ओळखलोच नव्हतो रे. पंढरपूरच्या राऊळातील 3.5 फूट उंचीचा पांडुरंग एवढीच माझी तुझ्याबद्दलची संकुचित कल्पना होती, परंतु संत महात्मे तुम्हाला आम्हाला ज्या देवाचं नामचिंतन करायला सांगतात तो देव कुठं राहतो?
जंबूया दीपा माझी एक पंढरपूर
महाराज पखवाज वाजवत होते, नामदेव महाराज कीर्तन करत होते, अनेक देव समोर बसलेले होते, अनेक संत मंडळी ही पाठीमागे उभी होती. त्याच्यामध्ये आमची जनाबाई होती, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. आणि कीर्तन इतकं रंगात आलं होतं, इतकं रंगात आलं होतं, अक्षरशः त्या कीर्तनामध्ये नाचता नाचता माझ्या देवाची फजिती झाली.
नाचता नाचता देवाचा
त्यावेळेस कबीर महाराज म्हणतात की देवा तुमचा पितांबर गळत आहे ना. साधू या संतांनी देवाला धरिले मनगटी, काय झालं म्हणून दचकला जगजेती. असं अचानक काय झालं म्हणून देव पण घाबरले. त्यावेळेस कबीर महाराज म्हणतात की देवा, तुमचा पितांबर गळत आहे. इतकं कीर्तन रंगात आलं होतं. सकाळ रात्री 9ला कीर्तन सुरू झालं आणि पहाटेचे 4 वाजले तरीही कीर्तन सुरूच होतं. इतकं कीर्तन रंगात आलं होतं. आणि पहाटे पहाटे ज्यावेळेस त्या मंदिरामध्ये काही ब्राह्मण पूजा करण्यासाठी आले आणि पाहतात तर काय, मंदिरामध्ये आत जायला सुद्धा जागा नव्हती. इतकं कीर्तन रंगात आलं होतं. त्यावेळेस ते ब्राह्मण ओरडले, सांगितलं, हे काय तुमची कीर्तन करायची जागा आहे काय? तुम्हाला जर कीर्तनच करायचं असेल तर मंदिराच्या पाठीमागं जा, तिथं जाऊन कीर्तन करा. मंदिरामध्ये आत जायला सुद्धा जागा नाही. आता कर्मठ ब्राह्मण होते ते त्या काळचे, पण संत हे शांत स्वभावाचे असतात बरं. नामदेवराय तिथून उठले, मंदिराच्या पाठीमागं गेले. पुन्हा कीर्तन सुरू झालं. पुन्हा सगळे देव नाचू लागले, सगळे देव गाऊ लागले, कबीर महाराज पखवाज वाजू लागले. परत कीर्तन इतकं रंगात आलं, इतकं रंगात आलं की अक्षरशः तिथल्या त्या औंढा नागनाथ देवाला देखील साकडं पडलं की आज 23 लाख देव माझ्या घरी पाहुणे आलेले आहेत. स्वतः या जगाचा पंढरीश पांडुरंग परमात्मा माझ्या घरी पाहुणा आलेला आहे आणि या ब्राह्मणांनी त्यांचा अपमान केला. आता मला असं बसून चालणार नाही. अरे, आमच्या औंढा नागनाथ याच्याकडे कॅमेरा फिरवा, फिरवा जरा.
विठोबा.